सिन्नरमध्ये पहिल्यांदाच तुमच्या सेवेत आले credit card bill payment services. आपण कमीत कमी टक्केमध्ये क्रेडिट कार्ड स्वाईप करून देतो. आपल्याकडे स्वाईप केल्यानंतर बँकेचा अतिरिक्त एक रुपया चार्ज लागत नाही. तुमच्याकडे क्रेडिट कार्डचं बिल भरण्यासाठी पैसे नसेल तर क्रेडिट कार्डचं बिल भरून कार्ड रिन्यू पण करून दिलं जातं. आपल्या महाराष्ट्र राज्यात चौदा शाखा आहेत cash flow bill payment services म्हणून. कॅश फ्लो क्रेडिट कार्ड क्षेत्रात आपले तब्बल दहा हजार प्लस समाधानी ग्राहक आहेत. Cash flow credit card services पूर्ण सुरक्षित आहेत.
गेल्या काही दिवसांपूर्वी शिंदे टोल नाका येथे पारंपरिक दीक्षा मागून उपजीविका चालवणारे तृतीय पंथीय यांच्यात आपापसात पैसे मागण्यावरून वाद निर्माण झाला होता. त्याचे परिणाम आता एकमेकांविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्या इतपत गेली असून यात एकमेकांवर विविध आरोप प्रत्यारोप करण्यात येत आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्यात सिन्नर येथील शुभांगी शिंदे यांच्यावर खंडणी, मारहाणी, जीवे मारण्याच्या धमक्याप्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली आहे.
मी शिल्पा राजू जगताप, राहणार देवलाली कॅम्प आणि मी सिन्नर तालुक्यामध्ये मागत होते आणि टोल नाक्यावर मागत होते. शुभांगी सागर रमेश शिंदे उर्फ शुभांगी आणि सोनू गुगे या दोघांकडे मी पहिले होते. त्यांना मागून वगैरे सगळं त्यांना पैसे द्यायचे, ते माझ्याकडून वसुली करायचे. आणि आता सध्या मी त्यांना पैसे देणं बंद केलं. त्यांनी माझ्याकडे खंडणीची माग केली, मी ते देणं बंद केलं. त्याच्यानंतर मी स्वतः आमचे धर्मगुरू यांच्याकडे मी गेले. त्यांच्याकडे गेल्यानंतर मी त्यांच्याकडे सांगितलं की यांचा यांचा मला असा असा जाच आहे, त्याच्यामुळे त्यांनी मला जर धर्मगुरूकडे गेले तर मला मारतील हाणतील अशी धमकी दिली. आमच्या धर्मगुरूलाही धमकी दिली. मला काल रात्री मला कॉल केला, मला सांगितलं तू सिन्नरला टोलवरती इलाक्यामध्ये कुठे एकटी दिसली तुझ्या हातपाय तोडल, तुला मारून टाकल, तू कुठे हिंडायचं नाही काय नाही. आमच्या धर्मगुरूलाही धमकी दिली, तुम्ही तिला कसं काय जवळ ठेवलं, तिला तुमच्या जवळ ठेवू नका, तिला हुसकून द्या, माझ्यावर खूप अन्याय होतोय, मी एकटी दुखते होते, माझ्यावर जातपात करताय, मी जय भीम समाजाचे आहे, मला समाजाहून पण बोलत आहे, तू जय भीमचा आहे, तू असा आहे तसा आहे, तुझे किती जय भीमचे असेल तेवढे घेऊन ये, माझ्या जातीहून पण मला बोलण्यात आलेलं आहे. आणि आज जर माझ्यावर अन्याय होत आहे, मला जर कोणी जर हे केलं नाही तर मी माझ्या जीवाचाही कमी जास्त करू शकते. मी काल जीवाचा कमी जास्त करण्याचा प्रयत्नही केला होता, पण हे आमचे गुरु मी यांच्याकडे गेले, यांना सांगितलं, यांनी मला जवळ केलं, यांच्या आश्रयाने मी पोलीस स्टेशनला आले, मी कंप्लेंट दिली, मला न्याय मिळू द्या, मी एकटी दुखतीन ते, मला मागं पुढं कोणी नाही, मला आई वडील वगैरे कोणी नाही. मी नाशिक रोड पोलीस स्टेशनला आले, मी कंप्लेंट दिलेली आहे, माझी कंप्लेंट त्यांनी मान्य करावा, मला न्याय मिळावा. आणि माझ्याबद्दल जे घडतंय ते आज इथून पुढे दुसऱ्याबद्दल पण घडल. पूर्ण नाशिक जिल्ह्याला त्यांची त्या दोघांची सोनू गुगे, सागर शिंदे उर्फ शुभांगी यांची पूर्ण आमच्या नाशिक जिल्ह्याच्या तालुक्याला सर्वांना त्यांची वाली जातपात करतात आणि सर्वांना त्यांची वाली हे टेन्शन आहे, सर्वांना ते टेन्शन देतात आणि सर्वांना जाऊन ते भांडतात, मारतात, हे करतात, गुंडे लावतात. मला जर काही कमी जास्त झालं तर हे दोघं जणच त्याच्यावाले सगळं काही साक्षीदार राहतील, आरोपी राहतील. शुभांगी रमेश शिंदे उर्फ सागर आणि सोनू गुगे, राहणार नांदूर नाका, नांदूर नाका ते दोघं जण राहतात.
तर सिन्नर पोलीस ठाण्यात शुभांगी शिंदे यांनी विरोधकांवर धर्मांतर करण्यासाठी दबाव आणून खोटे नाटे आरोप करण्यात येत असल्याची तक्रार केली आहे. तसेच नाशिकवरून सुमारे शंभर ते दीडशे तृतीयपंथी मारण्यासाठी आले होते, त्यांच्यामुळे जीवितास धोका असल्याचे सांगत काही ग्रामस्थांच्या उपस्थितीत सिन्नर पोलीस ठाण्यात संबंधितांविरोधात कठोर कारवाई व्हावी यासाठी दाद मागितली गेली आहे. शंतनू कोडेसह Aditya Hatkar, S C N news, Sinnar.
सर्वांना पहिले मानाचा जय भीम, जय शिवराय, जय एकलव्य. मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, जे आपले सागरदादा आहे या ठिकाणी आपले रहिवासी आहे, या सिन्नर तालुक्याचे जे मूळ सागरदादा हे स्थानिक लेवलला आहे. जे कोणी लोक यांच्यावर आक्षेप करतंय हे चुकीचं आहे. आपल्या सिन्नर बांधवांना एक इच्छितो, सगळ्यांना एक सांगतो, सागरदादा जे हे संकट येतंय आपल्या सिन्नर तालुक्याच्या वतीनं सागरदादाला कसा पाठिंबा देता येईल, आपण सर्वांनी सगळ्यांनी एकत्र यायचं. जी गाव आपल्या गाव लेवलचे सागरदादा आहे, हे जे आपल्यासाठी हे करताय ते करताय, आपण गावात जातोय, आपल्याला सन्मान मिळतोय, ते जाते त्यांना लोक काही पण बोलताय, पण त्यांचा सन्मान मिळण्यासाठी आपण सगळे सागरदादाच्या पाठीमागे राहू. एकलव्य संघटनेच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो, जे कोण बोलला असेल मी सागरदादाला एकलव्य संघटनेच्या वतीनं पाठिंबा जाहीर करतो. धन्यवाद.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री महाकाल, हर हर महादेव. मी शुभांगी शिंदे, मी राहणार प्रॉपर सिन्नरची, मी सिन्नरचे प्रॉपर राहणार आहे. तर बघा, मागच्या काही वर्षापासून, एक वर्षापासून जे सलमा गुरु आहे उर्फ सलीम सलमा गुरु, ह्या ज्या किन्नर आहे मॉमेडियन, ती स्वतःला आमच्या व आम्ही धर्माची गुरु आहे असं म्हणते असेल, पण आम्हाला काही त्याच्याशी हे नाही आहे. पण मला धर्मांतरण करण्यासाठी प्रवृत्त करत्या, मला माझ्या देवदेव करायला अडथळा आणतात, हे त्यांना मी विरोध केला. त्याच्यामुळं त्या लोकांनी मला माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल केले, आक्षेप माझ्यावरती त्यांनी घेतला, माझा फोटो घेतला, त्याला त्यांनी काही काळीमा फासली, त्याला चप्पल मारली, माझ्या गावात येऊन माझ्या माझ्या इज्जतीचा म्हणजे माझ्या जो आब्रू आब्रू होती, माझी जी समाजामध्ये इज्जत होती त्यालाही त्यांनी मानहानी पोचवलेली आहे. आणि त्यांच्यासोबत जे माझे दोन शिष्य होते शिल्पा आणि स्वाती, त्यांना त्यांच्याकडून करून घेतलं आणि खोटं नाटं त्यांच्याकडून काही बोलायला सांगितलं. आणि त्याच्यानंतर जी त्याला गळे छाती लावतीये ती जी किन्नर आहे ती ओरिजिनल किन्नर नाही, ती सारिका म्हणते तो सुनील आहे आणि तो दोन पोरांचा बाप आहे, त्याला दोन मुलं आहेत, त्याची बायको संगमनेरची आहे. हवं तर तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करा, इन्व्हेस्टिगेशन बसवा आणि ते बघा.
समजलं? हे सगळं कायद्याला गुमराह करण्याचा प्रकार त्यांनी केलेला आहे. इथं पण नाशिक इथं पोलीस स्टेशनला येऊन टाळ्या वाजवल्या, खूप त्यांनी तमाशे केले. दीडशे किन्नर ते आले होते, आम्ही पाच किन्नर. मी लपू नाही तर मी काय करू? आज मी पोलीस स्टेशनला दाद मागायला आले, साहेब लोकांनी मला मदत केली, माझी तक्रार लिहून घेतली आणि कायद्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. कायदा जेही करील ते सुव्यवस्थितच करील. आणि मी जेव्हा त्यांच्याकडे होते त्यांचे मी आज्ञा पाळायचे. मग त्यावेळेस त्यांनी काही माझ्या व्हिडिओ मला मजबूर करून माझ्याकडनं कोणाला मारायला लावलं, मला कोणाला हे करायला लावलं, कोणाला मला शिव्या द्यायला लावल्या. जेव्हा मी त्यांच्याकडे होते तेव्हा त्यांनी हे माझं करून घेतलेलं आहे. आणि ही जी सलमा गुरु आहे स्वतः, हिने स्वतः स्वतःच्या गुरुवरती वार केलेले आहे. हे सगळ्या पूर्ण आमच्या किन्नर समाजाला माहीत आहे. कोणी बोलो अगर ना बोलो, मी हिम्मत केली, मी मरो अगर जगो, माझ्या जीवाला काही धोका झाला मी यांना जबाबदार ठरेल. ते दीडशे, आम्ही फक्त पाच जणी आहे. माझ्या चॅलेंजला सुद्धा त्रास आहे, विचारा.
नमस्कार, मी आयशा अ, चव्हाण. आज आम्ही अ, सिन्नरमध्ये अ, भिक्षा मागत असतो. तर यावेळी अ, त्यांनी अ, नाशिकचे किन्नर येऊन ते आम्हाला बोलतात की तुम्ही इथे मागायचं नाही आहे आणि तुम्हाला जर इथे मागायचंच असेल तर अ, तुम्हाला आमच्या हुकुमाखाली राहावं लागेल आणि ते काही आम्हाला मान्य नाही आहे. आम्ही या स्वतंत्र भारतामध्ये राहतो, तर आम्हाला आमच्या मर्जीने अ, जगायचं आहे आणि अ, ते अ, त्यांच्यापासून आम्हाला आमच्या जीवास हानिकारक आहे, ते आम्हाला धोकादायक आहेत. ते आज दीडशे आहेत तर आम्ही पाचच जण आहेत, तर आम्ही आम आमचा स्वतःचा गुजारा कसा करायचा हे आम्हाला कळत नाही आहे. त्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहेत अ, पोलिसांना अ, न्याय मागण्यासाठी.
मी मयुरी लक्ष्मण निकम. मी <clears throat> ते आम्हाला खूप एक वर्ष झालं तेव्हापासून आम्हाला खूप जबरदस्ती करता. आम्ही कुठे बाजारात मागायला गेलो तर आमच्यावर हुकुमशाही चालवता, हा बाजार आमचा आहे, हा तुमचा नाही, तर आम्ही मागू शकतो, हे करू शकतो, ते करू शकतो, असं करू शकत नाही.
धर्मांतर.
आणि काही कालांतरानुसार एक वर्षापूर्वी त्यांनी माझ्यावर जबाबदारी केली होती धर्मांतरण करा, ते मी नाही करू शकत कारण मला ते मान्य नाही, मी धर्मांतरण नाही, त्याच्यामुळे ते आम्हाला हुकुमशाही गाजवत आहे आमच्यावर. त्याच्यामुळे आम्ही कायदा सुव्यवस्था यांच्याकडे दाद मागतो का आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्या.